To Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी वालाचं भिरडं बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे एक मीडियम वाटी म्हणजे 100 ग्रॅम एवढे मी वाल घेतले होते. वालीची डाळ आहे ही, मिळते ही आपल्याला मार्केटला, तर ती घेतलेली मी, ती भिजत ठेवलेली 2-3 तास. आणि हे आपलं अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ही थोडीशी कोथिंबीर, एक कांदा, एक टमाटर आणि आपले हे घरगुती जे मसाले लागतात आपल्याला रोजच्या जेवणामध्ये तेच यूज करणार आहे, बाकी काही यूज नाही मी करणार आहे. तर चला रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. चालू केलेलं आहे, कढई आपली गरम झाली आहे. त्याच्यात मी आता हे एक चमचा मोठा असं तेल टाकलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापू दे. त्याच्यात थोडीशी मोहरी, एक छोटा चमचा जिरं, आणि इथे आपला हा एक मी मीडियम कांदा घेतला होता तो इथे टाकते. जरासा तेलात परतून घ्यायचा आपल्याला कांदा. गॅस मीडियम करते मी. ही भाजी खूप छान लागते खाण्यासाठी. मी जशी बनवते तशी तुम्ही बनवून बघा. श्रावणात आम्ही ही भाजी दर शनिवारी करतो. सोमवार, शनिवार, श्रावण वालाची भाजी आम्ही नेहमी करतो. खायला पण खूप छान लागते ही भाजी. आता आपल्या इथे अद्रक, मिरची, लसूणची पेस्ट टाकलेली एक चम्मच. ते पण चांगलं कांद्याबरोबर तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा हा गेला पाहिजे व्यवस्थित. आता मी हा इथे टमॅटो आपला टाकते, तो पण तेलात परतून घ्यायचा आणि थोडंसं त्याच्यात मीठ टाकते, म्हणजे कांदा टमॅटो थोडासा नरम होईल आणि आपला कांदा टमॅटो लवकर शिजेल. तर चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याच्यात थोडासा मी हिंग टाकते. वालाच्या भाजीला हिंग टाकायचा, जेणेकरून आपल्या पोटाला बाधितपणा होत नाही. आपले मालवणी मसाला 2 चमचे, हे बेडगी मिरची पावडर 1 चमचा. आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचे. थोडंसं ह्याच्यात मी असं पाणी टाकते, म्हणजे मसाला आपला जळाला नाही पाहिजे. आणि व्यवस्थित हे तेलात परतून घ्यायचे आपल्याला. मसाला चांगला आपण तेलामध्ये 2-3 मिनटं परतवला आहे. आता हे आपले वाल मी स्वच्छ धुवून घेतले 2-4 वेळा पाण्यामध्ये, ते मी इथे ॲड करते. आणि वाटप आत्ता आपल्याला कांद्या खोबऱ्याचं वाटण आता टाकायचं नाही आहे. हे चांगले व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला आहे. आता ह्याच्यावर मी हे आपलं झाकण ठेवते. गॅस मी आपला मीडियम केलेला आहे आणि झाकणावर आपलं असं पाणी ठेवायचं आहे. वाफेने आपली भाजी हे होईल, शिजेल. तर आपली भाजी जरा झाकण खोलून बघते मी. हे बघा, पाणी सुटलेलं. शिजायची अजून. हे ताटावरचं पाणी मी ह्याच्यात ॲड करते. ह्याच्यावर मी आता झाकण ठेवलं आहे. थोडा गॅस मीडियम करते मी.
ह्याच्यात मी आता आपलं हे खोबऱ्याचं वाटण टाकते. जास्त नाही, हा एक चमचा टाकलेला आहे मी, म्हणजे 3 टेबलस्पून आहे एवढा समजा. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्याच्यानुसार तुम्हाला जास्त घट्ट पातळ पातळ करत नाही, ती अशी थपथपीतच भाजी करतात. आता ह्याच्यात मी आपल्या चवीपुरतं हे मीठ टाकते. ही भाजी आपली 10 मिनिटात होते. याच्यावर आता मी झाकण ठेवते स्लो करून. आता आपली भाजी जरा अशी झाकण काढून बघू. ही तुम्हाला आता अशी वाटते, पण ती नंतर एकदम थंड झाली ना भाजी की आपली भाजी ही सुकणार. हे बघा, आपले वाल मस्त शिजलेले आहे. थोडी आपली ह्याच्यात कोथिंबीर. आणि गॅस इथे आता आपलं बंद करूया. मस्तपैकी आपलं गरमागरम भिरडं झालेलं आहे, वालाचं भिरडं झालेलं आहे आपलं मस्तपैकी टेस्टी. ही माझी रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.